तरी घोषणा पूर्ण झाली आणि भारतानं अंतराळ क्षेत्रामध्ये एक खूप मोठी कामगिरी केली आहे. भारतानं अंतराळ क्षेत्रामध्ये खूप मोठी कामगिरी केली आहे. एक नाही तर 10 पावलं पुढे टाकली आहेत. mission shakti हे 3 मिनिटात भारतानं पूर्ण केलंय आणि कशा पद्धतीनं या सॅटेलाइट निकामी केलाय भारतानं, ही क्षमता निर्माण केली आहे. अवकाशामध्ये सॅटेलाइटला लक्ष्य करण्याची क्षमता भारतानं सिद्ध केली आणि कशा पद्धतीनं हे सॅटेलाइटला नष्ट केलं आणि त्याचा व्हिडिओ आपण पाहणारच आहोत. मात्र पंतप्रधान मोदींनी ज्याप्रमाणे घोषणा केली ते mission shakti अवघ्या 3 मिनिटात काही वेळापूर्वी भारतानं पूर्ण केलं आणि त्याबद्दल भारतीयांचं अभिनंदन केलंय, सगळ्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलंय. गर्व आहे आपल्याला. आणि सांकेतिक पद्धतीनं कशा पद्धतीनं हे काम केलं जातं हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्याचीच ही दृश्य आहेत, सांकेतिक दृश्य आहेत ही, ज्यामध्ये अंतराळामध्ये कशा पद्धतीनं सॅटेलाइट पाडला जाऊ शकतो आणि त्यासाठी अँटी सॅटेलाइट ए सॅट missile चा वापर भारतानं केला आणि त्यासाठीची क्षमता भारतानं निर्माण केली आहे आणि त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा. कशा पद्धतीनं अँटी सॅटेलाइट ए सॅट missile काम करणारे त्याची ही सांकेतिक दृश्य. अंतराळामधला एखादा सॅटेलाइट उद्ध्वस्त करण्यासाठी anti satellite A sat missile. Nitin Gadkari काहीतरी बोलतायत थेट
बधाई और शुभकामनाएं। भारत तेजी से विश्वगुरु बनने के तरफ आगे बढ़ रहा है और प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में विश्व में एक सुपर इकोनॉमिक पावर के साथ साथ एक सुपर वैज्ञानिक पावर के रूप में भी आगे जा रहा है। इसकी बहुत खुशी है। फिर से एक बार सभी वैज्ञानिकों का बहुत बहुत अभिनंदन और शुभेच्छाएं।
सगळ्या शास्त्रज्ञांचा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.